ज्या आमदारांनी मतदारसंघाचं 25 वर्ष नेतृत्व केलं त्यांना साधे पाण्याचे प्रश्न सुटले नाहीत, ही शरमेची बाब आहे. अजूनसुद्धा मस्करवाडीसह इतर भागाला टँकरनं पाणी द्यावं लागतं. कराड उत्तरचा पूर्व भाग व पश्चिम भाग खटाव माणपेक्षा गंभीर दुष्काळजन्य परिस्थिती आहे, यावर विचार करण्याची वेळ आली, असे मत भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी व्यक्त केले. उंब्रज तालुका कराड येथे महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मेळाव्याला संबोधित केलं. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, भाजपचे कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोजदादा घोरपडे, चित्रलेखा माने कदम, रामकृष्ण वेताळ, विक्रमशील कदम, सचिन नलवडे, संपतराव जाधव, सरपंच योगराज जाधव, समीर जाधव व अन्य पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना धैर्यशील दादा कदम म्हणाले,
भारतीय जनता पार्टीनं एकदा ठरवलं एखादं काम करायचं की ते 100% हातात घेऊन त्याचा निपटारा केल्याशिवाय आम्ही कार्यकर्ते गप बसत. संपत भाऊ या ठिकाणी आहेत. संपत भाऊ, उमेश्वर पाणी पुरवठ्याची काय अवस्था झाली का त्या ठिकाणी? अंधारवाडी असेल, मांगवाडी असेल, गोडवाडी असेल, उमरजचा पश्चिम भाग असेल, या ठिकाणी काय अवस्था आहे? कराडच्या पश्चिम भागातल्या प्रत्येक गावात काल मस्करवाडीहून फोन आला, या ठिकाणी यात्रा आहे आणि आम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये पाण्याचा टँकर पाहिजे. ही शर्मेची बाब आहे. ज्या आमदारांनी या ठिकाणी या मतदारसंघाचं 25 वर्ष नेतृत्व केलं त्याला साधा मस्करवाडीचा प्रश्न पाण्याचा सुटू नये. या भागात सुद्धा टँकरनं पाणी द्यावं लागतंय. आपल्या बाजूने कृष्णा नदी जात, कोयना नदी जात, तारळी नदी जात, सुजलाम सुफलाम कराड तालुका. आणि या कराड तालुक्यामध्ये पश्चिम भाग आणि पूर्व भाग खटावमानपेक्षा सुद्धा ह्याची भयंकर अवस्था बेकार आहे. ना सांगता येतंय ना बोलता येतंय, कारण कराड तालुका म्हटलं की सुजलाम सुफलाम, बोलायचं काय, कसं म्हणायचं आम्हाला पाणी नाही. काय अवस्था आहे त्या अंतवडी, रिसवड, गोलपवाडी, गायकवाडवाडी, ह्याच्यावर कधीतरी आपण चर्चा करणार आहोत का नाही? ह्याच्यावर कधीतरी कुणाला मतदारांना विचार करायला भाग पाडणार आहोत का नाही? आज हनबरवाडी, धनगरवाडी आपले नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्फत त्या ठिकाणी पाणी आलं आणि पाणी आलं की पुजायची लगबग. तारळीचा कॅनल आज करवडीपर्यंतची लोक पाण्याचा टाहोटाहो करत होते. इथले आमदार त्या ठिकाणी कालवा समितीचे सदस्य, ऊसाला पाणी नाही, स्वतःचा कारखाना आहे, परंतु ऊस माणसाचा पेटला चालेल, जळला पाहिजे, वाळला पाहिजे, तर आपल्याकडे माणसं येतील या भावनेतनं तारळीचं पाणी कधी पण द्या म्हणले, पण आम्ही गप्प बसलो नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब पाटबंधारे मंत्री आहेत, त्यांनी आदेश दिला, महेश शिंदे कृष्णा खोऱ्यांचे उपाध्यक्ष, त्यांना घेऊन त्या ठिकाणी तारळीचं बंदिस्त कॅनल आरफळच्या कॅनलमध्ये सोडायचं काम केलं आणि त्या लोकांची तहान भागवायचा प्रयत्न केला.